नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री स्वनिधी योजना ज्यामध्ये आपल्याला दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार अशा प्रकारे कर्ज घेता येतो. आपण कशा पद्धतीने ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर कोण पात्र आहे ही योजना घेण्यासाठी बघा, पात्रता काय आहे. जे पथ विक्रेता आहेत म्हणजे स्ट्रीट स्ट्रीट वेंडर आहेत, ज्यांची रोडाच्या बाजूला ठेले असतात, छोट्या मोठ्या दुकाने असतात, असे पथ विक्रेता ह्या योजनेमध्ये पात्र ठरतात, ज्यांची वय अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पथ विक्रेत्यांकडे विक्री प्रमाणपत्र, ज्यांचे लायसन्स लोकल अथॉरिटीकडून मिळाले आहे किंवा त्यांना तात्पुरता प्रमाणपत्र मिळाले आहे, अशा लोकांना ह्या योजनेतून लाभ घेता येतो. आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत बघा, तुम्हाला Aadhaar card, PAN card, voting card आणि त्याचबरोबर जर केंद्र शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतला असेल त्याबद्दलची संपूर्ण माहिती, ही सगळी माहिती तुम्हाला योजनेअंतर्गत अर्ज करायला लागणार आहे. ह्या योजनेमध्ये तुम्हाला पहिल्यांदा अर्ज करताना तुम्हाला पहिला टप्पा म्हणजेच दहा हजार रुपये मिळतो. तो तुम्ही परतफेड केला की तुम्हाला वीस हजार रुपये हे तेच कर्ज वाढून मिळतो. त्यानंतर तुम्ही वीस हजार रुपये परतफेड केला की तुम्हाला पन्नास हजार रुपये एवढा कर्ज दिला जातो. अशा प्रकारे ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो टप्प्याटप्प्याने. आणि महत्त्वाचं म्हणजे योजनेअंतर्गत तुम्हाला व्याजेवर, ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला जे व्याज लागणार आहे त्याच्यावर तुम्हाला सबसिडी दिली जाते. जर तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथे गेल्यानंतर तुम्हाला अर्जाची प्रोसेस मॅन्युअलमध्ये दिलेली आहे, त्याची पण लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या चॅनलमार्फत एक व्हिडिओ तयार केला पाहिजे ज्यामध्ये आपण अर्जाची प्रोसेस काय असणार आहे ती सगळी माहिती सांगितल्या पाहिजे तर दिल्या पाहिजे, तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आम्ही लवकरात लवकर त्यावर एक व्हिडिओ तयार करू. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या योजनांची माहिती आम्ही वेळोवेळी देत असतो, जेणेकरून तुम्ही ह्या योजनांचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.